पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी माननीय श्री वैभवकाका नायकवडी व व्हाईस चेअरमनपदी श्री रामचंद्र भाडळकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा, जिल्हा सांगली.
अरुणभैय्या नायकवडी स्मृती पुरस्कार शिवाजीराव काळुंगे यांना जाहीर. वाळवा येथे 24 फेब्रुवारी रोजी होणार वितरण. वाळवा येथील हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीने दिला जाणारा स्वर्गीय अरुणभैय्या नायकवडी स्मृती पुरस्कार यावर्षी मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या निकटवर्ती सहकारी प्राध्यापक शिवाजीराव काळंगे यांना जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती स्वर्गीय अरुणभैय्या नायकवडी स्मृती पुरस्कार वितरण समितीचे अध्यक्ष वैभव नायकवडी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. स्वर्गीय अरुणभैय्या नायकवडी यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने दरवर्षी दिनांक 24 फेब्रुवारीला सामाजिक, सांस्कृतिक, साहित्य, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराचे हे 19वे वर्ष आहे. हा पुरस्कार महाराष्ट्रातला एक प्रतिष्ठित पुरस्कार म्हणून ओळखला जातो. प्राध्यापक काळुंगे यांनी नागनाथअण्णा यांच्या बरोबरीने 13 दुष्काळी तालुक्याच्या पाणी संघर्ष चळवळीमध्ये 1992 पासून मंगळवेढा तालुक्याचे प्रतिनिधित्व केले आहे. तसेच ते मराठी विषयाचे ख्यातनाम प्राध्यापक आणि प्रभावी वक्ते म्हणून सर्व परिचित आहेत. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी सातत्याने प्रबोधन करतात. व्यसनमुक्ती, दारिद्र्य निर्मूलन, आरोग्य शिबिरे, व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा अशा अनेक क्षेत्रात त्यांचे कार्य आहे. क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी, भाई गणपतराव देशमुख यांच्या बरोबरीने त्यांनी सामाजिक काम केले आहे. हा पुरस्कार शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता हुतात्मा किसन अहिर विद्यालय, वाळवा येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन वैभव नायकवडी यांनी केले. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठात सन 2022-2023 सालात कृषी विभागात प्रथम येणारी विद्यार्थिनी गौरी विजय नाईक हिलाही पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे.
24 फेब्रुवारी 2024 हा स्वर्गीय अरुणभैय्या नायकवडी यांचा स्मृतिदिनाचा दिवस. येणारा स्मृतिदिन 19वा आहे. अरुणभैयाच्या नावचा जो पुरस्कार दिला जातो तो यावर्षी माननीय प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांना हा पुरस्कार देण्याचा निश्चित झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहातील आणि भैयावरती प्रेम करणारे सर्व यांनी या कार्यक्रमाला हजर राहावं. शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता हुतात्मा किसन अहिर विद्यालय या ठिकाणी स्मृतिदिनाचा कार्यक्रम, जाहीर सभा होणार.